जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. महायुतीतील घटक आमदार चंद्रकांत पाटलांच्या मनधरणीसाठी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मुक्ताईनगरात. एकनाथ खडसे व आमदार चंद्रकांत पाटील यांचे सख्य सर्वश्रुत आहे. त्यातच खडसेंच्या सून रक्षा खडसे यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे खडसे व पाटलांच्या वादात भाजपची एक शीट दोलायमान स्थितीत आल्याने भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुक्ताईनगर गाठत एकनाथ शिंदेंचे निकटवर्ती आमदार चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. यावेळी आमदार पाटील यांच्या शिवनेरी या निवासस्थानी बावनकुळे यांनी भेट देऊन आमदार पाटलांचे आदरातिथ्य व सत्कार स्वीकारला. काही काळ दोघांनी कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर आमदार पाटील व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी बंद दाराआड किमान अर्धा तास चर्चा केली. यानंतर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. पहा ते काय म्हणाले. तसेच चंद्रकांत पाटील यांनीही संवाद साधला. पहा ते काय म्हणाले.
दादा, काय सांगणार, आपल्या पक्षाचे जे नंदू बेंडाळे आहेत त्यांच्या मध्यस्थीनंतर आज भेट घडवलेली आहे. काही नाराजी असले, काय चर्चा झाली?
नाही, मतभेद असतात, मनभेद नाही आहे. कारण शेवटी ते अपक्ष लढले आहेत, पक्षाविरुद्ध लढले आहेत, तर शेवटी त्यांचाही एक मोठा सन्मान आहे. तर मी माननीय आमदार पाटील साहेब यांना विनंती केली आहे पक्षाकडनं आणि पक्षाचा अध्यक्ष माझी जबाबदारी आहे, विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजीला साथ द्यावी अशी विनंती मी त्यांना केली आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली. मुक्ताईनगर मतदारसंघातनं प्रचंड मोठी लीड चंद्रकांत पाटीलजी आम्हाला देतील आणि मला त्यांनी ज्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या मोदीजींच्या विकसित भारताला आणि महाराष्ट्र सरकारमध्ये ते जबाबदार पदाधिकारी आहे आणि त्यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान मोदीजी होण्याकरता माझं पूर्ण समर्थन आहे. त्यांचे संपूर्ण टीम, कार्यकर्ते, बूथपर्यंतचे कार्यकर्ते पक्षाला मदत करतील, महायुतीला मदत करतील. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादाच्या सरकारमध्ये ते जबाबदार आमदार आहेत. सत्तांतरामध्ये त्यांनी मोठं काम केलं आहे आणि या भागातला विकासातही त्यांचा मोठा हातभार आहे. तर मला असं वाटतं की जनता ही प्रचंड ताकदीने मोदींच्या पाठीशी उभी राहील. मी माननीय आमदार चंद्रकांत पाटीलजी, चंदूकाका पाटीलजी यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला समर्थन दिलं, पक्षाला समर्थन दिलं आणि पक्षाकरता काम करण्यास त्यांनी ठरवलं. त्यांच्या सहकार्याने आम्ही हा मतदारसंघ चांगल्या मतांनी जिंकू. मागच्यापेक्षा जास्त मतं आम्हाला या मतदारसंघात मिळतील असा मला विश्वास आहे.
त्यांची जी नाराजी आहे ती भाजप किंवा इतर पक्षाशी नाही तर खडसे परिवाराशी, असं वारंवार त्यांनी.
साहजिक असणार आहे. अनेक वर्ष त्यांनी लढाई लढली आहे.
मी जरी असतो तरी साधारण स्थानिक राजकारणामध्ये असं होत असतं, स्थानिक राजकारण असं असतं. त्यांची लढाई ही स्थानिक लेवलला आहे, पण त्यांनी एक मोठा विचार केला आहे, देशाचा विचार केला आहे. देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता मोदींच्या मागे उभं राहिले, हा त्यांचा विचार आहे. आणि त्यामुळं स्थानिक राजकारण काही दिवसाकरता बाजूला करावं लागतं, एका उद्दिष्टाकरता बाजूला करावं लागतं, एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून करावं लागतं. आणि सरकार जेव्हा स्थापन केलं तेव्हा याच उद्दिष्टाने केलं की मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोघं एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल, मुक्ताईनगरचा विकास होईल, उत्तर महाराष्ट्राचा विकास होईल. याच भावनेनं सरकार स्थापन झालं, याच भावनेने देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करताय. तर महाराष्ट्र विकसित, महाराष्ट्र विकसित देश आणि विकसित उत्तर महाराष्ट्र याकरता चंदूभाऊचा आजचा जो आम्हाला सपोर्ट आहे तो अत्यंत महत्त्वाचा असेल. आणि त्यांनी जो या ठिकाणी एक आम्हाला आश्वस्त केला आहे की त्यांची पूर्ण टीम संपूर्ण ताकदीने मोदीजींच्या सोबत उभी राहील, हा आमच्याकरता आज महत्त्वाचा विषय आहे.
मात्र रक्षा खडसेने अद्यापही त्यांची भेट घेतलेली नाही, कुठलाही संवाद साधलेला नाही. जे उमेदवार आहेत ते एका आमदाराशी भेट घेता नाही.
नाही, मला वाटतं त्यांनी त्यांची भेट घेतली आहे, पण पुढं आता शेवटी मी सांगितलं काही दिवस लागतात, शेवटी इतके दिवसाचं राजकारण आहे, काही दिवस कमी जास्त होत असतात, मतभेद असतात मोठ्या प्रमाणावर, कार्यकर्त्यामध्ये खाली मतभेद असतात, कार्यकर्त्यांना सोबत घेणे, कार्यकर्त्यांना कन्व्हिन्स करणे, शेवटी कार्यकर्ते कन्फ्यूज असतात काय केलं पाहिजे. पण शेवटी एका विचार हा महत्वाचा आहे, मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारला मदत करणं. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साथ देणे. अजितदादा सरकारमध्ये का आले? याच भूमिकेतनं आले. एकनाथजींनी सरकार का स्थापन केलं? याच भूमिकेत स्थापन केलं. त्यामुळे मला वाटतं की आज चंदूभाऊची भूमिका महत्वाची आहे. आमचे मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ हे प्रचंड ताकद आम्हाला देतील.
खाली हे आमचे काय असेल नसेल ते आहे आणि ती लढाई कायम चालू आहे, ती लढाई बंद नाही आहे. पण निवडणूक काळामध्ये मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये कशा पद्धतीत मोदीजींसाठी त्यांच्या हात बळकट करण्याच्या दृष्टीने मदत केली पाहिजे, याच्यापूर्वी मी अनेक वेळा आपल्याशी बोललो आहे, त्या पद्धती आपण पुढे जाऊ. योगायोगाने असते त्यांच्या भेटीसाठी आले तर माझी भेट घेतली, त्यांनी विचारलं कसं कसं प्रचार प्रकरण चाललंय, म्हणजे प्रचाराचं कसं चाललंय. त्यांना सांगितलं उद्यापर्यंत निवडणूक लग्न खूप आहे, उद्यापासून लग्न संपल्यानंतर आम्ही सगळेच कार्यकर्ते तशी दिशा ठरवून पुढच्या काळामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लीड देता येईल तो प्रयत्न विधानसभा मतदारसंघातले सगळे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी सगळे लोक आहे आणि यांच्या माध्यमातून तो प्रयत्न करूया.
त्यांनी म्हटलं की नाराजी दूर झाली आहे चंद्रकांत.
हे नाराजी नव्हतीच. नाराजी कोणाच्या विषयी होती?
खडसे ना.
नाराजी आता काम कोणाचं करतोय मी?
नरेंद्र मोदी साहेबांचं. शेवटी देशाला विकसित भारताच्या दृष्टिकोनातून जर संकल्प असेल तर मोदीजींकडे बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर भारत करण्याच्या या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न केले पाहिजे, म्हणून मोदीजी टार्गेटेड आहे. आज खऱ्या अर्थाने निवडणूक मोदींच्या भोवती फिरते. ह्याच्यापूर्वी मोदी तशीच निवडणूक झाली आणि आजही तशीच निवडणूक होईल असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलला पाहिजे त्या दृष्टीने प्रयत्न करतोय.
खडसे या नावाला आपली नाराजी आता कायम आहे का मिटले?
ते तर एक एक टप्प्यात सगळं सांगून एका मिनिटात सगळं सांगितलं कसं झालेलं आपल्याला. अजून थांबा ना जरा,
कधीपर्यंत?
कधीपर्यंत डेडलाईन सांगतो तुम्हाला. Thank you.